सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे लुखा मसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.
अहित जगाचे. तेनेची पंथे चालो जाता, तेनेची पंथे चालो जाता, तेनेची पंथे चालो जाता, तेनेची पंथे चालो जाता.
तेनेची पंथे चालू जाता, तेनेची पंथे चालू जाता, तेनेची पंथे चालू जाता, तेनेची पंथे चालू जाता.
न पडे गुंता कोठे काही, न पडे गुंता कोठे काही.
कोठे काही न पडे गुंता कोठे काही.
तेनेची पंथे चालू जाता, तेनेची पंथे चालू जाता, तेनेची पंथे चालू जाता, तेनेची पंथे चालू जाता. तेनेची पंथे चालो जाता, न पडे गुंता कोठे काही. मार्ग दावून गेले आधी दयानिधी संतती. अवतार तुम्हा धराया कारण, उद्धरया जन जड जीवा.
जगाच्या कल्याणा संताचे विभूती, देह कष्ट विती पर उपकारे, देह कष्ट विती पर उपकारे.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्ट विती पर उपकारे, देह कष्ट विती पर उपकार.
जगाच्या कल्याणा संताचे विभूती,
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संताचे विभूती,
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती,
जगाच्या कल्याणा संताचे विभूती, देह कष्टविती पर उपकारे, देह कष्टविती पर उपकारे.
जगाच्या कल्याणा संताच्या विभूती, देह कष्टविती परोपकारे, देह कष्टविती परोपकारे.
जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती देह कष्टविधी परोपकारी. प्रस्तावनेचा पहिला विचार आपला संपला की या जगामध्ये हित जाणणारे संत आहे. मग संतांनी संसार स्वतः अनुभवला, संसारामध्ये मानवी जीवनाचं हित पाहिलं, शोधलं, शोधून या आले, ते शोधलं आणि मग तो अनुभव तुमच्या माझ्यासमोर ठेवला. हे फार दिव्यत्व आहे. संतांना संसारामध्ये सुखाचा जो मार्ग सापडला तो मार्ग त्यांनी तुमच्या माझ्यासमोर ठेवला. तुमच्या माझ्या अंतःकरणामध्ये जर एखादी कला अवगत असेल, एखादा गुण अवगत असेल तर त्याचा फॉर्म्युला आपण सहजासहजी जगाला सांगत नाही. उदाहरणार्थ विंचू उतरवण्याचा मंत्र, विंचू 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 चावल्यावर एक मंत्र आहे, तो मंत्र म्हटला की तो विंचू उतरला जातो. विंचू उतरवण्याचा मंत्र जर कोणाला माहीत असेल तर तो लवकर शेजाऱ्याला सुद्धा सांगत नाही. पायामध्ये जर काटा खुडला तर त्याचं पाणी होण्याचं औषध आहे, ते जर एखाद्याला माहीत असेल तर तो सहजासहजी सांगत नाही. पण माझ्या जगद्गुरूंना भगवंताचा साक्षात्कार झाला, तो अनुभव त्यांनी जगाच्या समोर मांडला. विठाला विठाला विठाला. सेवितो हारस वाटितो आणि का ग्यारे होऊ नका रानभरी, ग्यारे होऊ नका रानभरी, ग्यारे होऊ नका रानभरी, ग्यारे होऊ नका रानभरी, विटे वरी जाती पाऊले समान, विटे वरी जाती पाऊले समान. सेवितो हा रस वाटितो आणि का ग्यारे होऊ नका रानभरी. हे अंतःकरणातील.
तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, हो घ्या चरफडू नका तुम्ही, हो घ्या रे चरफडू नका तुम्ही.
खातो आनंदाचे लाडू, तुका म्हणे खातो
आनंदाचे लाडू, हो घ्या रे चरफडू नका तुम्ही, हो.
तुका म्हणे आम्ही खातो आनंदाचे लाडू, नका चरफडू घ्या रे तुम्ही. तुम्ही घ्या, स्वतःच्या मनाला खाऊ नका. आम्ही आनंदाचे लाडू खातो ते खा. माणसं मनाला खातात, मनाला. काय याचं कसं काय बरं चाललं बा आणि आपलेच काय झालं आणि कसं काय. श्रीमद भागवतातलं एक वाक्य सांगू का? आदमी को अपने दुख से ज्यादा औरों के सुख का ज्यादा दुख होता है. विठ्ठला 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 विठ्ठला. आदमी को अपने दुख से ज्यादा औरों के सुख का ज्यादा दुख होता है. शेजारी बंगला बांधला की याची अर्धी भाकर कमी होते. अरे का बंगला झाला त्याचा, का बंगला झाला त्याचा. एक जण डॉक्टरकडे गेला, डॉक्टर या बाजूला चमक निघाली. डॉक्टरांनी गोळी दिली, बा एवढी गोळी घ्या, आठ दिवस थांबल चमक. बाबा आठ दिवस चमक थांबली नाही. नवव्या दिवशी परत आला तो, डॉक्टर चमक वाढली वाढली. डॉक्टर म्हणे चमक निघाली, तो दिवस आठवतो का तुला? म्हणे मग तो दिवस मी कधीच विसरणार नाही. म्हटलं का रे काय झालं? म्हणे नाही विसरायला काय झालं? तो म्हणे काय करता, आम्ही दोघ जण भाऊ होत. म्हणे बर, वस्तीवर पाणी नव्हतं पिण्याकरता. म्हणे मग काय घडलं असं? आमच्या मोठ्या भावाने बोरची गाडी बोलावली. मी खिडकीतून पाहत होतो, बोर चालू झाला आणि जेव्हा दीडशे फुटावर बोरनी पाण्याची गुळणी फेकली आणि माझ्या पोटात चमक उठली. तेव्हापासून इथं डॉक्टरांची गोळी काहीच करू शकत नाही. आदमी को अपने दुख से ज्यादा औरों के सुख का ज्यादा दुख होता है. जगद्गुरु म्हणतात आम्ही जो आनंद घेतला ना, तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, नका चरफडू घ्या रे तुम्ही. तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, तुका म्हणे खातो आनंदाचे लाडू, नका चरपडू घ्या रे तुम्ही, नका चरपडू घ्या रे तुम्ही. मला थोडा गाण्याचा नाद आहे, नाद. तुम्ही म्हणता ना, हा बोलतो बोलतो मध्येच काय वात उठतो का काय, याला का झटका येतो का काय. पण काय होतं, सप्ताहामध्ये सात वक्ते असतात या व्यासपीठावर. बरं, श्रोता तोच असतो, तुमची जागा तीच आहे. बरं, त्रितपपूर्ती सोहळा आहे, छत्तीस वर्ष झाले तुम्ही ऐकताय कीर्तन. कीर्तनकाराचा तुम्हाला काही सेकंदात अंदाज येऊन जातो. बसणारी मंडळी फार हुशार आहेत, उभे असणारी मंडळी हुशार आहेत. ही उभी असणारी टाळकरी माझे ज्येष्ठ गुरुबंधू, समोर बसणाऱ्या माता बहिणी, सर्व पुरुष वर्ग, तुम्ही दोन मिनिटात कीर्तनकाराचा अंदाज घेता. त्याने फक्त वीणा घेऊन रामकृष्ण हरी म्हणू द्या, तुम्ही लगेच मनात म्हणता आज गंमत फसली बरं का गावाची तारीख. नाही तर माता मावल्यांना विचारा तुम्ही, ताई कीर्तन कस काय झालं? आता इथलं नाही म्हणणार कोणी, लोक मसले तर नाही म्हणणार कोणी, पण बाहेर सांगतो मी तुम्हाला. त्या म्हणतील बाई बोलायचं बराबर का, बोलायचा हळूहळू शांत बोलायचा, पण मधीच काय झटका यायचा त्याला, जे इवळायला लागायचा, नेमकं डुलकी लागायचा टाइम आणि त्याचा इवळायचा टाइम. विठाला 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 विठाला. ऐका, आता प्रस्तावना थांबवतो. संतांकडे जा. संतांनी जो आनंद शोधला तो आपल्याला देतायत. मानवी जीवनाचं हित संतांनी जाणलं. हित ते करावे देवाचे चिंतन करावे ते करोनिया मन शुद्ध भावे किंवा करोनिया मन एकविध, असं दोन पाटात तो अभंग घेतात. मग हित आहे ते चिंतनात आहे, हित चिंतेत नाही. चिंता केल्यानं काय होतं? चिंता से घटे चतुराई, दुःख से घटे शरीर, पाप से घटे लक्ष्मी, कहे कमाल सुनो कबीर. कबीरदासजी महाराज वर्णन करतात, चिंतेमुळे आमचं शरीर, आमचं आयुष्य याचं नुकसान होईल. त्यापेक्षा काळ सारावा चिंतने, एकांतवासी गंगा स्नाने, देवाच्या पूजने, प्रदक्षिणा तुळशीच्या, चिंतने सरे तो धन्य धन्य काळ, सकळ ही मंगळ मंगळाचे. चिंतनात आमचं हित आहे, पण ते चिंतन करावं कसं? जगद्गुरु सांगतायत अभंगाचं प्रथम चरण.
हित व्हावे तरी दंभ दूर ठेव, हित व्हावे तरी दंभ दूर ठेव,
हित व्हावे तरी दंभ दूरी ठेवा, हित व्हावे तरी दंभ दूरी ठेवा.
हित व्हावे तरी दंभ दूर ठेवा.
वा बाबा.
हित व्हावे तरी दंभ दूर ठेवा.
हित व्हावे तरी दंभ दूरी ठेवा, हित व्हावे तरी दंभ दूरी ठेवा.
चित्त शुद्ध सेवा देवाचे, चित्त शुद्ध सेवा देवाची, आवड विठ्ठला गायचे अंतर, आवड विठ्ठला हो गायचे अंतर.
चित्त शुद्ध सेवा देवाची, चित्त शुद्ध सेवा देवाची,
आवड विठ्ठला गायचे
आवड विठ्ठल गायचे का.
हित भावे तरी दंभ दुरी ठेवा, चित्त शुद्ध सेवा देवाची ये. हा चित्त शुद्ध सेवा देवाची ये. हित भावे
तरी दंभ दुरी ठेवा, शुद्ध सेवा देवाची,
अभंगामध्ये प्रवेश झाला आपला, लक्षपूर्वक आहे का? हित भावे तरी दंभ दुरी ठेवा. हित भावे असं वाटत असेल तर दंभ दुरी ठेवा. दंभ म्हणजे दिखाऊपणा, दंभ म्हणजे अंतःकरणात एक बोलणं एक, दंभ म्हणजे परमार्थात राहून परमार्थाच्या विरोधात बोलणं दंभ. दुर्योधन भगवंताशी फार गोड बोलायचा, पण कधी ज्या जोपर्यंत भगवंत समोर आहे तोपर्यंत अतिशय गोड बोलायचा, पण भगवंताचा रथ पुढे गेला की दुर्योधन पाठीमागनं भगवंताची टिंगल करायचं. मला सांगा, दुर्योधनाचं जे बोलणं समोर ऐकू जातंय देवाला, ते पाठीमागनं बोललेलं ऐकू जात नसेल का? चीटी के पैर में घुंगरू बजते हैं वो भी भगवान सुनते हैं. चीटी मुंगी मुंगी केवढी, पाय केवढा, पायातलं घुंगरू केवढं, घुंगराचा आवाज किती, तो पण भगवंतापर्यंत जातोय. God is always online for us twenty four hours. भगवंत आमच्याकरता चोवीस तास ऑनलाईन आहे. ऑनलाईन ऑफलाईन हे दोन शब्द आपल्याला लॉकडाऊनमध्ये बऱ्यापैकी परिचित झाले. क्लास चालू आहे का? हा ऑनलाईन. कळाना समजाना. शाळा चालू आहे का? हा ऑनलाईन. कळाना समजाना. नुसते ऑनलाईन म्हणजे संपर्क होऊ शकतो. ऑफलाईन भगवंताशी आम्ही जरी ऑफलाईन असलो, आम्ही जरी संपर्कात नसलो, भगवंत मात्र चोवीस तास आमच्या संपर्कात आहेत. आपण केलेल्या प्रत्यक्षदर्शी कर्माचा साक्षीदार जर कोण असेल तर भगवंत आहे. I witness, प्रत्यक्षदर्शी साक्षीदार भगवान परमात्मा. पहाटे साडेतीन वाजता काकडा भजन सुरू केलं ना आमच्या वारकऱ्यांनी, तर पहाटे साडेतीनला ते काकडा भजनाचं पुण्य त्यांच्या अकाउंटमध्ये जमा होत आहे. पहाटे साडेतीनलाच. रात्री जागर करणारी मंडळी आता अकरा साडेदहा नंतर कीर्तनानंतर समारोपात जागर असेल. जागराकरता जेवढे जेवढे असतील ना तेवढ्यांचंही पुण्य रात्री ट्रान्सफर होतं. ही भगवंताची सिस्टीम आहे, तिला बिझी टोन नाही कधीच कधीच नाही. सोपं सांगू का? सोपं सोपं सांगतो. आपल्याला सगळ्यांना भगवंत सांभाळतात हे तर बरोबर. भजन करतात त्यांनाही भगवंत सांभाळतात हे तर बरोबर. जे देवाला शिव्या देतात त्यांना कोण सांभाळतं?
पोषितो जगासी एकनाथ, पोषितो जगासी एकनाथ,
पोषितो जगासी एकला,
कारणात विधी कृपाळू देवासी, आ कारणात विधी कृपाळू देवासी,
कारणाठावीसी कृपाळू देवासी, कारणाठावीसी कृपाळू देवासी.
पोषितो जगासी एकनाथ, पोषितो जगासी एकनाथ, पोषितो जगात एकनाथ. बाळा तुझा कोण करी देवपती, बाळा तुझा कोण करी देवपती.
पोषितो जगासी एकला, पोषितो जगासी एकला, पोषितो जगासी एकला तो बाळा कोणी केले दुधाचे उत्पत्ती, बाळा कोणी केले दुधाचे उत्पत्ती.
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 वा वा, टाळी वाजवा, टाळी वाजवा, जोरात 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 जोरात. कारे नाठविसी कृपाळू देवासी, पोषितो जगासी एकला तो. जगाला सर्वांना तो पोसतो, सांभाळतो. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझं मोकलील ऐसे नाही. लक्षपूर्वक ऐका, मी लुखा मसलाला आलो असं मी म्हणू शकत नाही. मला आणणारी भगवान परमात्मा आहे, त्यांनी एकदम व्यवस्थित इथपर्यंत आणलं. मीची एक करता म्हणू नये. माणसाची देव चालवी अहंता, चालवणारे ते. आणखी सोपं सांगतो, आपल्याला रात्री विश्रांती करण्याचं स्वातंत्र्य आहे. सकाळी किती वाजता उठायचं स्वातंत्र्य नाही आहे. रात्री विश्रांती करण्याची वेळ आपली आहे. सकाळी भगवंताने आपल्याला नाही उठवलं, नाहीच उठवलं, घरचे उठवतील का? उठवतील, उठवतील. देवाने ठरवलं नाही उठवायचं याला आज, घरचे उठवतील, पेटवतील. तुम्ही क्षमा करा मला, पण भगवंत आहेत ते, आठवणीनं उठवतात. बरं, उठवल्याबरोबर सगळं आठवतं आपल्याला परत. रात्री झोपेमध्ये आपण शांत झोपलेलो असतोय, सगळ्या गोष्टी विसरलेलो असतो बाबा. आपलं सॉफ्टवेअर स्विच ऑफ झालेलं असतं झोपेत, स्विच ऑफ. मोबाईलला रिस्टार्ट करा, स्विच ऑन करा मोबाईलचा, तो डाटा अपलोड व्हायला काही वेळ घेतो. तो म्हणतो थांबा मला इनिशियलायझिंग करू द्या. सगळा डाटा इनिशियलाइज घ्यायला तो वेळ घेतो दादा. पण आमचं रात्री आराम केलेलं सॉफ्टवेअर सकाळी जागा झाल्याबरोबर काही सेकंदात अपडेट होतं. असं झालं कधी, आज सकाळी उठलो काहीच आठवना, गाव कळाना, नाव कळाना, माणसं कळाना. तेवढ्यात मंडळी चहाचा कप घेऊन आली आणि आपण तिलाच म्हणायला लागलो तुम्हाला कुठेतरी पाहिल्यासारखं वाटतंय. असं जर घरच्या माणसांना आपण म्हणायला लागलो तर घरची माणसं आपल्याला सांभाळणार नाहीत. भगवंत काळजी घेतात. म्या बोलविलिया विदू बोले, म्या चालविलिया सूर्य चाले, म्या हलविलिया प्राण हाले, जो या जगाते चालिता तुझिया सतेने वेदासी बोलणे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे लुखा मसला, तालुका गेवराई, जिल्हा बीड. आपले नम्र समस्त ग्रामस्थ मंडळी, भजनी मंडळ तसेच युवक मंडळ. प्रक्षेपण आपल्या आवडत्या गजर किर्तनाचा या YouTube चॅनलवर.